अधुरी prem kahani. मूळच्या नेपाळच्या पण सध्या अमेरिकेत वास्तव्यास असलेल्या ह्या आहेत Srijana Subedi. यांच्या प्रेम कहाणीबद्दल गेले तीन चार दिवस इन्स्टा रील्स वगैरेच्या माध्यमातून अनेकांच्या पाहण्यात आणि वाचनात आलंच असेल. मीही त्या रील्स पाहिल्या आणि अंगावर सर्रकरून काटा आला. Srijana Subedi आणि विवेक हे आठ वर्षाच्या रिलेशनशिपनंतर त्यांचा सहा वर्षांपूर्वी विवाह झाला. पण लग्नानंतर लगेच दोन हजार बावीसला विवेकला चौथ्या स्टेजचा ब्रेन कॅन्सर झाला आणि या सुंदर जोडप्याचा खडतर प्रवास सुरू झाला. पण श्रीजना खचून गेली नाही, तर तिने तन मन धन सर्व काही विवेकसाठी पणाला लावले. स्त्री ही क्षणभरासाठी पत्नी आणि अनंत काळासाठी माता असते हे फक्त पुस्तकात वाचलं होतं, पण ह्या एकविसाव्या शतकातील माऊलीने ते जगून दाखवलं. दुःखाची बाब एवढीच की आजच्या युगातील सावित्री तिचा सत्यवान वाचवू शकली नाही. डॉक्टरांनी थोडाच वेळ हाती शिल्लक आहे म्हणून सांगितलं होतं. कधी ना कधी निरोप द्यायचा नक्की होतं, पण ही अर्धांगिनी मागे सरली नाही. त्याचा शेवटचा प्रवास सुरू असताना एखाद्या तहान्या बाळाची आईने काळजी घ्यावी तशी काळजी तिने घेतली. पण प्रत्येक दैवी कथेला अंत होण्याचा शाप असतोच. एकोणीस डिसेंबर रोजी विवेक त्याच्या श्रीजनाला सोडून निघून गेला, पण जाताना त्याचं चैतन्य सुखावलं असेल एवढं नक्की. जगातल्या सर्वोत्कृष्ट भावनेचा, निस्वार्थी प्रेमाचा लाभ त्याला या स्वार्थी कपटी जगात मिळाला होता. शरीराला भलेही वेदना असतील, पण अंतःकरण मोहरून गेलं असेल. जेव्हा ही बातमी आली त्या दरम्यान अतुल सुभाष प्रकरण झालं, तेव्हा सर्वांनी खूप चर्चा केली होती. अनेकदा चर्चेचा सूर असा होता की आजकाल खरं प्रेम आयुष्यभर साथ देणारं उरलेलं नाही, जिकडे बघावं तिकडे फसवणूक. पण नाही, ही भीती निरर्थक ठरवली श्रीजनाने. अशा वेळी ज्या ज्या युवकांना वाटलं असेल की ये साला प्यार व्यार सब झूठ है, त्यांच्यासाठी श्रीजना ही एक उत्तम उदाहरण ठरली होती.